शेतामध्ये रिंग पाईप हो का फुटलेला आहे, त्याच्यासाठी आपण एक जुगाड तयार करणार आहोत. पाईप रिंग पाईप फुटल्यामुळं हे का ह्याचाच हे तुकडा काढून घ्यायचा त्याला ठीक करण्यासाठी. इतका तुकडा काढून घेतला हो का. हे बघा, हो का, हे पाईप ह्याच्यामध्ये असा टाकून घ्यायचा. हे असा इकडं. हे बघा, इतका पाईप फुटलेला आहे हो का तुमचा. हो का, असा उंदरानं कातरला वाटतं. हे बघा, झालं.
नाही, इकडं.
हाताने चालू केलं झालं. तुम्ही तर बघू शकता मित्रांनो, आपलं लिकेज पूर्णपणे बंद झालेलं आहे. हो का, बघू शकता. हे बघा, हो का, इथं लिकेज होता, हे बंद झाले पूर्ण. हो का, बघा.